माझ्या पुरतं येऊ नव.
आ? तू बाबा बघ, मी तुझ्या घरात कधी वैरण आणून टाकतो खरं, तू थोडा ए, ए, इकडे इकडे तुझी बना बाटक्या कनी.
काय झालं अण्णा?
काय झालं नाही, तू मला सांग, खालतीकडच्या सरीला कोण होता वाड तोडायला?
अहो मीच होतो की.
नाही, तू होतास मला मान्य आहे, तुझ्या बाने तोडले निघाले का वाड? हा?
काय झालं?
काय झालं? एवढे एवढे मर्दा कांड्या सगळ्या वाड्यात घेऊन गेलाय आणि खाली एवढे एवढे फुट तुला तोडायला कोणी शिकवलं तर सांग बघू मला जरा.
अहो ढोरासनी काय घालायचं अण्णा?
अरे ढोराच्या पुढ्यात पालता पडलाय तिकडे मीठ लावून. तिची बना ऊस वाढीवला, मला वाटते खताची टिक्की आणि टिक्की आणून टाकल्यात. आणि तुम्ही तिची बना एवढे एवढं खायनं कुठं ठेवलाय, वरनं चार चार पिरे घेऊन घरला जाता म्हशीने. हा, कारखान्याला काय घालायचं आम्ही पाला घालू का नेऊन?
अहो मग ढोरासनी काय घालायचं?
हा? अरे ढोराने ढोर एक जागी नेऊन तिकडे कोपरला बाजारात आमच्या डोसक्याला काय ताप.
आ-
आईला वैतागवाडी. आता लावण लावाई म्हणून गेलतो, कांडी दिसेना. उसाचं मधलं मधलं बुडकं त्यांनी कांडी म्हणून लेका ठेवून आलाय. कडाप पाडलंय मला वाटतं हिथनं तिथपर्यंत वावभर. तुझ्या बाण लेका तुला शिकवलंय का नाही कसं लेका? ही जाऊ नकोस कुणा नाही लेका, का शेतकऱ्याची वाट लावशील. हा?
ते नव अण्णा, पण ढोरासनी वैरण घालायची कुठली?
अरे तुझी ढोर लेका, ढोर नंतर इकडे की तिकडे बाजारात माझ्या डोसक्याला का ताप ठेव. तुझे खुरप बैल का खाली डोळं कर, खाली डोळं कर नाही का तुला सुट्टी देणार नाही बघ. आणि उद्या वरनं पाऊल ठेवायला वाप्यात नाही तुला सांगितलंय म्हणशील. एवढं सांगायला दिलं का नाही वावरात वर आलोय, लावण लावाई बोंबलं ठेवली या. हा, आता ते निकारताना काय करायला सांगू? एवढं एवढं खूट तुझ्या बाने का येईल का काढायला तिथं तुझा बा? हा, उगवल का सांग खुडवं माझं ते बना बाटके.
माझ्या पुरतं येऊ नव.
आ? तू बाबा बघ, मी तुझ्या घरात कधी वैरण आणून टाकतो खरं, तू थोडा येऊ नकोस, जातो येऊ नकोस बघ. आईला वैतागवाडी.
नाही नाही, येतोय येतोय.
नको म्हणून सांगतोय मग तुला.